नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्तपैकी घरच्या घरी अशी मावा कुल्फी. तर बघा, त्यासाठी इथं आपण अर्धा लिटर चितळीचं दूध घेतलेलं आहे. शक्यतो म्हशीचं दूध आपण इथं वापरणार आहे. तर इथं शंभर ग्राम खवा घेतलेला आहे आपण. त्यानंतर अर्धी वाटी साखर म्हणजे शंभर ग्रामच साखर आपण इथे घेतली. आठ ते दहा वेलची कुटून घेतल्यात. इथं बदाम काजूचे आपण काप करून घेतलेले आहेत. तर बघा, आता रेसिपीला सुरुवात करतोय. कढई ठेवली आपण. कढई थोडी जाडबुडाची घेतली, त्यामध्ये आपण जे दूध घेतलेले ते टाकून देतोय. दूध आपल्याला जरा थोड्या मोठ्या गॅसवर आपण हे छान असं तापून घेणार आहे. दूध तापवताना एकसारखं ह्याला ढवळत राहायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला जे कडेने पूर्ण साय येते किंवा बुडाशी जी साय येते चिटकलं जातं ते पूर्ण मिक्स होतं. आणि दूध आता जरा असं वरतून आपण टाकून असं पळीने त्यानंतर हे दूध तापवायचे. जरा वरून असं टाकलं ना की जे दूध तापतं ते आपलं एकदम भारी तापतं आणि दुधाला एक असा खव्यासारखा फ्लेवर येतो आणि छान असं दूध आपलं तापलं जातं. कडेची साय आहे ती व्यवस्थित आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायची. तर कडेची साय कंटिन्यू आपल्याला या दुधामध्ये मिक्स करत राहायची. तर अर्धा लिटर दुधाचं आपल्याला साधारण एक अर्धा बोटाचं कांड तरी दूध कमी झालं पाहिजे, इतकं आटलं पाहिजे. त्यामध्ये आता आपण इथं अर्धी वाटी जी साखर घेतली होती ती टाकतोय. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त, कोणाला कमी आवडते कोणाला जास्त आवडते. तर अर्धी वाटी साखर टाकली. आता बघा, इथं दूध आपलं थोडंसं छान असं तापलंय, साय पण छान आली. त्यामध्ये आता आपण इथं खवा टाकून घेतोय. दूध साधारण आपण पंधरा मिनिटं तरी तापून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता खवा येतो आपण इथं बारीक हाताने बारीक करून असा टाकून दिलेला आहे. दूध गरम असल्यामुळं खवा पटकन ह्याच्यामध्ये मिक्स होतो. तर असं पळीने आपण हलवून हलवून ह्या खव्याच्या गुठळ्या फोडून काढायच्या आणि व्यवस्थितपणे पुन्हा एकदा आपल्याला दूध येते छान असं घट्ट होईपर्यंत तापून घ्यायचे. एकसारखं ह्याला ढवळत राहायचंय बघा. एकसारखं ढवळल्यामुळं खाली करपलं जाणार नाही. त्यामध्ये आपण बदाम काजूचे जे काप आहेत ते अर्धे अर्धे आपण इथं दोन्ही टाकून घेतलेले आहेत. वेलची पावडर टाकूया वरून आपण इथं आणि पुन्हा एकदा दूध चांगलं आपण हलवून मध्यम गॅसवर छान असं उकळून घ्यायचंय. जोपर्यंत आपल्या दुधाला चांगला घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला दूध येते चांगलं हलवत राहायचे.
तर इथं बघू शकता तुम्ही, दुधाला आपला घट्टपणा येण्यास सुरुवात झालेली आहे. तर छान असं उकळून उकळून ह्याला घ्यायचंय आपल्याला. कुठल्या प्रकारची आपल्याला इथं गडबड करायची नाही, कारण आपली कुल्फी ती छान खमंग झाली पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपलं दूध तापलं. कडेची साय मिक्स करत राहायची, हे मात्र विसरायचं नाही अजिबात. कडेची साय मिक्स करून झालेली आहे बघा, दूध पण तापून झाले. एका थंड गमिल्यामध्ये आपण गमिल्यामध्ये पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपण हे भांड ठेवून त्याच्यामध्ये हे भांड ठेवून आपण व्यवस्थितपणे थंड करून घेऊया. आता दूध इथं आपलं छान असं थंड होत आलेलं आहे. खोल जो कुल्फीचा जो आपल्याला मिश्रण तयार करायचं ते पूर्णपणे झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. गार पाण्यात ठेवल्यामुळं पटकन हे थंड झालेलं आहे. आता आपण गार पाण्यातनं हे भांड काढून घेतलेले आणि पुन्हा एकदा ह्याला चांगलं हलवून एका मटक्यामध्ये आणि हे छोटे दोन आपण कागदी चहाचे ग्लास आहेत ते घेतलेले आहेत. तर आपण एका मटक्यामध्ये आपण ही कुल्फी तयार करायला ठेवणार आहे. तर थंड झाल्यानंतर बघा आपण इथे एका छोट्या मटक्यामध्ये हे कुल्फीचे मिश्रण आहे ते टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथं दोन कागदी ग्लास घेतलेले आहेत. दोन पेक्षा जास्त ग्लास मी ठेवणार आहे, पण मी इथं दोनच दाखवलेत तुम्हाला. तर इथं बघू शकता तुम्ही, हे थोडेसे निम्मे निम्मे असे अर्धे आपण ह्याच्यामध्ये ओतलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, दोन्ही ग्लास आपले इथं छान असे भरून झालेले आहेत. तर इथं बघू शकता आपण जे कुल्फी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे त्याची तयारी केली. त्याच्यावर एक झाकण टाकूया आणि कुल्फीचे ग्लास आहेत ते आपण असेच ठेवणार आहे. तर फ्रीजमध्ये आपण साधारण आज संध्याकाळी मी हिला बनवलेली आहे अकरा साडे अकराला, तर उद्यापर्यंत आपण ह्याला असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर फ्रीजमध्ये ठेवून बघा झाले, सकाळची वेळ आहे, आपण कुल्फी ती इथं काढून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता मी कुल मटक्यातली कुल्फी पण आपली किती छान असे घट्ट एकदम जमा झालेली आहे. तर जमा झालेली कुल्फी येते आपण आता अशी काढून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपली कुल्फी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आपली मावा कुल्फी तयार झालेली आहे. खूप चविष्ट कुल्फी मस्त अशी घरच्या घरी होऊ शकते.
तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली कुल्फी तयार झालेली. आणि मी इथे बघा हे ग्लास ठेवले होते छोटे छोटे, ती पण कुल्फी आपली छान झालेली आहे. तर इथं बघू शकता आपण आता हिला पण काढायला घेऊया. थोडं पाणी घेतलंय, पाण्यामध्ये आपण हे ग्लास एखाद मिनिटं फक्त असे धरायचे, कुल्फी आपली सहज निघली जाते. तर इथं बघू शकता आपली कुल्फी इथे किती सहजरित्या निघालेली आहे. तर अशी मस्त आपण घरच्या घरी मावा कुल्फी तयार केलेली, चवीला एकदम भारी भन्नाट झालेली आहे. काही अवघड नाही. ह्याला फक्त खर्च मला एकशे तीस रुपये खर्च आलेला आहे. एकशे तीस रुपयामध्ये जवळजवळ मी आठ ग्लास हे भरून कुल्फी केलेली आहे. म्हणजे आठ कुल्फ्या तयार झाल्या. तर ह्याच कुल्फीची किंमत आपल्याला बाहेर वीस ते पंचवीस रुपये दिली जाते. म्हणजे जवळजवळ आपण एकशे वीस मध्ये दोनशे रुपयाची कुल्फी तयार केलेली. अगदीच जर बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी अशी तुम्ही कुल्फी नक्की करून बघा, खूप सुंदर होती. वरून थोडे ड्रायफ्रुट्स आपण ह्याला टाकलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही कुल्फी आपली किती छान झालेली आहे. तर चवीला तर एकदम भारी झालेली आहे, सुंदर अशी. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.